या सप्त्याला, दत्त जयंतीच्या सप्त्याला 2145 सेवेकरी गुरुचरित्र वाचनासाठी बसलेले आहेत आणि दोन बॅच आहेत आपल्या. एक सकाळी 5:30ला बॅच आहे, दुसरी बॅच आपली 8:30ला आहे. त्यानंतर इथे दिवसभरात त्रिकाळ आरती होते. 10:30च्या आरतीनंतर रोज विविध याग होतात, जसं की गणेश याग आहे, गीता याग आहे, मल्हारी याग आहे, चंडी याग आहे. तर हे सगळे याग झाल्याच्या नंतर आपल्या इथे आज दत्त महाराजांच्या जन्माच्या आधी पूर्ण आहुतीचा कार्यक्रम आहे.
Hello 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 hello.
म्हणजे देवीचे जे 11 अलंकार आहेत, श्री खंडेरायांचे अलंकार आहेत, हे आम्ही आज पूर्ण आहुती इथे देत असतो.
Shri Swami Samarth. बघा, आपल्या बालसंस्कार अंतर्गत येणारा जो काही विभाग आहे आपला, त्याच्या विभागाअंतर्गत आपण एक छोटीशी नाटिका इथे सादर करतोय.
त्याचबरोबर इथे दिवसभर प्रश्नोत्तरीचा कार्यक्रम असतो. म्हणजे ज्या सेवेकरांना काही अडचण आहेत, प्रश्न आहेत, काही दुःख आहेत, ते सेवेकरी इथे येऊन त्यांचा प्रश्न सांगतात आणि स्वामी सेवेच्या माध्यमातून गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आम्ही त्यांच्या प्रश्नांचं निरसन करत असतो.
कृपया सर्व महिला सेवेकरांनी आपापसात बोलू नका.
म्हणजे त्यांना एक सेवा देत असतो. मग त्याच्यामध्ये तुमचं कुलदैवत असेल, कुलदेवी असेल किंवा तुमचं वास्तूबद्दल मार्गदर्शन आहे, तर इथं सर्व सेवा ह्या विनामूल्य केल्या जातात आणि प्रचंड सेवेकऱ्यांना त्या सेवेची अनुभूती येत असते.
ते काय करणार आहेत ते आपल्याला ऐकू येणार नाहीये, त्यामुळे आपापसात कोणी बसू नका. जे नवीन सेवेकरी येणार आहेत आता, त्या सगळ्या महिला भगिनींना आपण
कारण Dindori Pranit Marg हा अनुभूतीचा मार्ग आहे. आज बघा, दत्त जन्म हा 12:30 वाजता आपण साजरा करणार आहोत.
ज्या नवीन सेवेकरी, ज्या नवीन महिला येणार आहेत त्यांनी इथे समोर बसून घ्यायचे.
गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचून झाल्याच्या नंतर इथे मार्गदर्शन आहे, त्यानंतर दिवसभर प्रसाद आहे, त्याचबरोबर दिवसभर आज प्रश्नोत्तर इथे घेणार आहोत आणि उद्या सप्ताची सांगता आहे, ती सांगता आपण सत्ता दत्त पूजनाने करत असतो.
आता मला मंडपात अजिबात कोणीही आता बोललेलं, सर्वांनी शांत बसायचे.
आज दत्त जयंती निमित्त काय विशेष कार्यक्रम आयोजित केला?
5च मिनिटात आपण इथे ही नाटिका सुरू करतोय.
आज दत्त जयंती निमित्त सकाळी 8 वाजता भूपाळी आरती झाली. त्यानंतर इथे पारायणाला बसलेल्या सर्व भाविक महिलांनी देवीचे जे 11 अलंकार आहेत, जे आई भगवतीला आपण स्वाहाकार करत असतो, तर ती पूर्ण आहुती इथं दिलेली आहे. त्यानंतर श्री खंडेरायांचे अलंकार हे पुरुष सेवेकरांनी केलेले आहेत.
जे पुरुष सेवेकरी आलेले आहेत त्यांनी सुद्धा इथे विराजमान व्हायचंय.
आणि आता बघा, गुरुचरित्राचा अध्याय वाचून आपण 12:30 वाजून 39 मिनिटांनी दत्त महाराजांचा जन्म हा साजरा करणार आहे.
सर्वांना विनंती करतोय, 5च मिनिटात आपण इथे ही नाटिका सुरू करतोय.
त्यानंतर इथे दत्त महाराजांची आरती, दत्त महाराजांच्या अवतार कार्याबद्दल इथे मार्गदर्शन होणार आहे.
आनंद,
त्याचबरोबर दिवसभर इथे प्रश्नोत्तरी आणि प्रसादाचा लाभ सेवेकरांना मिळणार आहे.
सगळं तयार आहे इथलं?
आणि आज संध्याकाळची सुद्धा इथे आरती होईल. उद्या सकाळी 10:30च्या आरतीनंतर इथे आमच्या मार्गाचेच प्रवर्तक म्हणजे प्रवचनकार श्री करंजकर महाराज.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.